नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. बारा एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार. तर या दिवशी आलेले आहे चैत्र पौर्णिमा आणि याच दिवशी देखील आलेला आहे हनुमान जन्मोत्सव. तर अतिशय शुभ असा हा दिवस आहे. चैत्र महिना हा आपल्या कुलदेवीची सेवा आणि कुळाचार, कुलधर्म करण्याचा शुभ महिना मानला जातो. तर पौर्णिमा तिथी ही बारा तारखेला पहाटे तीन वाजून बावीस मिनिटांनी सुरू होणार आहे. ती समाप्ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेरा तारखेला पहाटे तीन वाजून बावन्न मिनिटांनी समाप्ती होणार आहे. आणि उदय तिथीनुसार आपण बारा एप्रिललाच पौर्णिमा ही साजरी करणार आहोत. तर याच दिवशी आपल्याला सत्यनारायण देखील करायचे आहे आणि जे काही पौर्णिमेचे उपाय आहेत, सेवा आहेत, तर त्या देखील आपल्याला बारा तारखेलाच करायचे आहे. आपल्या कुलदेवीचा कुळाचार, कुलधर्म देखील आपल्याला याच दिवशी करायचा आहे. आपण चैत्र नवरात्रीमध्ये अनेक सेवा केल्या, पण ज्यांच्या राहून गेल्या, चैत्र नवरात्रीमध्ये ज्यांना सेवा करणं शक्य झालं नाही काही अडचणींमुळे, तर त्यांनी या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सेवा केल्या तरीही चालेल. आणि ज्यांच्याकडनं सेवा झाल्या असतील तरीही तुम्ही या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी देखील आपण सेवा करू शकता. तर बघा, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक सण हे साजरे केले जातात. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आई भगवतीची सेवा आपल्याला अवश्य करायची आहे. तर या दिवशी मासिक धर्म असेल, सुतक विटाळ असेल तर तुम्ही सेवा करू नका. तर या दिवशी सेवा काय आपल्याला करायची आहे, तर बघा, तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, तरीही तुम्ही या दिवशी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ तुम्ही करू शकता किंवा त्याहीपेक्षा तुम शक्य असेल तर तुम्ही त्याहीपेक्षा जास्त करू शकता. तर आवर्जून आपल्याला या दिवशी एक तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ हा करायचा आहे. तुमच्याकडनं चैत्र नवरात्रीमध्ये सेवा झाली नसेल तर तुम्ही या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून सेवा करा. आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडनं झालीच पाहिजे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे काही दुःख, अडचणी, संकट, ज्या काही समस्या असतील तर त्या दूर होतात. पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मी भगवान विष्णूंनाही समर्पित आहे आणि त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी, भगवान लक्ष्मी, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची देखील आपल्याला सेवा करायची आहे. ज्यांना दुर्गा सप्तशतीचं पाठ करणं शक्य होणार नाही तर त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचे अकरा वेळा पठण करावे. तर यामुळे दुर्गा सप्तशती पाठाचे फल आपल्याला मिळ मिळत असते. पण ज्यांना शक्य होईल तर त्यांनी आवर्जून दुर्गा सप्तशतीचं पाठ पठण करा. त्यानंतर या दिवशी माता लक्ष्मी आपल्या कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती असेल तर किंवा श्रीयंत्र असेल तर त्यावरती आपल्याला आवर्जून कुंकुमार्चन करायचं आहे. आपली आर्थिक परिस्थिती सुधारेल यामुळे. तसेच या दिवशी आपल्याला देवीची ओटी देखील भरायची आहे. त्यासोबतच कोणीही सवाष्ण स्त्री घरामध्ये बोलून त्या स्त्रीला जेवू घाला आणि तिची ओटी देखील भरा. त्यासोबतच या दिवशी पुरणांच्या आरत्या केल्या जातात. काही ठिकाणी केल्या जातात तर काही ठिकाणी कणकेच्या दिवे बनवले जातात. तर तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर या दिवशी या दिव्यांनीच आपल्या कुलदेवीला माता लक्ष्मीला आपल्या कुलदेवीची माता लक्ष्मीची आरती करायची असते. तर प्रथम आपल्याला गणपतीची आरती करायची आहे, त्यानंतर कुलदेवीची, माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची, आपल्या सर्व देवांची आपल्याला आरती करायची आहे. आणि तुम्ही आरती देखील म्हणू शकता गणपतीची, माता लक्ष्मीची. आप तुम्हाला ज्या आरत्या येतील तर त्या आरत्या म्हणून देखील तुम्ही ही आरती करू शकता. ज्यांच्याकडनं चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरणं शक्य झालं नाही तर त्यांनी या दिवशी आवर्जून आपल्या कुलदेवीची ओटी भरावी. त्यानंतर घरी सवाष्ण स्त्रीला बोलावून तिला जेवू घालायचं आहे आणि तिची देखील ओटी भरायची आहे. या दिवशी या दिवशी देखील आपल्याला कुलदेवीला लवंगांची माळ अर्पण करायची आहे. तर अकरा लवंग घ्यायची आहे आणि लवंगांची माळ बनवून ती आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे आणि ही माळ दुसऱ्या दिवशी आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. तसेच कुंकुमार्चन झाल्यानंतर आपल्याला एकवीस लवंगा घ्यायच्या आहे, अखंड लवंगा घ्यायच्या आहे आणि त्या आपल्याला कुलदेवीच्या चरणाजवळ एक एक करून अर्पण करायचे आहे. आणि अर्पण करताना आपल्याला जो लवंगांचा फुलाचा भाग असेल तर तो आपल्याकडे करायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला ही लवंग आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे. फोटो असेल तर तुम्ही फोटोला देखील अर्पण करू शकता. अर्पण करताना आपल्याला प्रत्येक लवंग अर्पण करताना कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर एक लवंग आपल्याला अर्पण करायचं आहे. तर असं एकवीस वेळा आपल्याला एकवीस लवंग अर्पण करायचे आहे. तर ही सेवा कोणीही करू शकतं. त्यानंतर या लवंग अर्पण करून झाल्यानंतर थोडा वेळ ठेवायचे आहे आणि त्यानंतर त्या लगेच उचलून घ्यायचे आहे आणि या लवंग घरामध्ये सर्वांनी खायचे आहे किंवा चहामध्ये टाकून देखील तुम्ही या लवंगा खाऊ शकता. तर अवश्य चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हा लवंगांचा उपाय अवश्य तुम्ही करा. त्यासोबतच आपल्या कुलदेवीचा कुळाचार सेवा देखील या दिवशी करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.